विधवा पुनर्विवाहाबद्दल हिंदू धर्म काय म्हणतो? हे खरोखरच आपल्या धर्माच्या विरोधात आहे का? हे समजून घ्यायचं असल्यास आपल्याला त्या काळात परत जावं लागेल जेव्हा समाज सुधारक ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी भारतात प्रथमच विधवा पुनर्विवाहासाठी चळवळ सुरू केली होती. अठराव्या शतकातील अनेक कुप्रथांपैकी बालविवाह ही एक भयंकर प्रथा होती. त्याचा परिणाम असा झाला की खूप लहान वयातच मुली विधवा होत असत. त्या काळात विधवांना समाजातून अत्यंत दुर्लक्ष, अपमान आणि अत्याचार सहन करावा लागत होता. या समाजाच्या अन्यायकारक रीतिरिवाजांचा विरोध करण्यासाठीच विद्यासागर खंबीरपणे उभे राहिले. विद्यासागर यांच्या गावातील त्यांची नातेवाईक स्त्री फक्त अकराव्या वर्षाच्या वयातच विधवा झाली. लहान वयातच तिला पांढरी साडी नेसवून डोक्याचं मुंडन करून एका खोलीत बंद करून ठेवण्यात आलं. यानंतर असं समोर आलं की असंही अत्याचार, अपमान आणि छळ सहन न करू शकल्यामुळे त्या अकरा वर्षाच्या मुलीनं आत्महत्या केली. या घटनेनं विद्यासागर यांच्या मनावर खोल जखम निर्माण केली. हे अत्याचार दूर करण्यासाठीच विद्यासागरांनी हिंदू धर्मग्रंथांचा अभ्यास केला आणि असं सत्य समोर आणलं की हिंदू धर्मामध्ये विधवा विवाहावर कोणतीही बंदी नाही. उदाहरण म्हणून त्यांनी महाभारताचा दाखला दिला. अर्जुनाने एका विधवा असणाऱ्या नागकन्येशी विवाह केला होता. ऐरावताची कन्या उपालीशी झालेला अर्जुनाचा विवाह हा देखील विधवा विवाहाचं समर्थन करतो. विद्यासागर यांनी प्राचीन धर्मग्रंथांचा अभ्यास करत सिद्ध केलं की विधवा विवाह हा हिंदू धर्माच्या विरोधात नाही. हिंदू पुनर्विवाह कायद्याची पहिली प्रत्यक्ष अंमलबजावणी ईश्वरचंद्र विद्यासागर यांच्या पुढाकाराने त्यांच्या उपस्थितीत आणि त्यांच्या देखरेखीखाली झाली. अठराशे छप्पन्न साली हिंदू विधवा पुनर्विवाह कायदा पारित झाला. या कायद्याने ईस्ट इंडिया कंपनीच्या राजवटीत संपूर्ण भारतात विधवांच्या पुनर्विवाहाला कायदेशीर मान्यता मिळाली. अठराशे छप्पन्न सालच्या सात डिसेंबरला विद्यासागर यांच्या विनंतीवरून पहिल्या अकरा वर्षाच्या विधवा कालीमतीचा विवाह संस्कृत महाविद्यालयातील प्राध्यापक श्रीचंद्र विद्यारत्न यांच्याशी झाला. कालीमतीचा पहिला विवाह ती फक्त चार वर्षाची असताना झाला होता आणि अवघ्या सहाव्या वर्षीच ती विधवा झाली होती. कालीप्रसन्न सिंह, रामप्रसाद रॉय, परियचंद मित्र, रामगोपाल घोष यांच्यासारख्या अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत स्वतः उभे राहून विद्यासागरांनी वधूची आई लक्ष्मी देवी यांच्या हातून हे कन्यादान पार पाडले आणि त्या दिवशी एक इतिहास रचला गेला. विधवा विवाह कायदा पारित झाल्यानंतर हा एक मोठा सामाजिक बदल ठरला. पुढे विद्यासागर यांच्या प्रती सन्मान आणि आदर व्यक्त करण्यासाठी बेचे ठाकूर विद्यासागर चिरंजीवी हो हे बंगाली गीत रचले गेले.